नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो दहावा हप्ता आहे तो या ठिकाणी वाटप करण्यास सुरू झालेला आहे. कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. खूप दिवसापासून दहावा हप्ता जो होता तो महिलांच्या खात्यात अजूनही देखील आलेला नव्हता. तर आता ह्या दहाव्या हप्त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहे त्यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा जो हप्ता बाकी होता तो एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. आजपासून म्हणजे दोन मे पासून आता या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे यायला सुरुवात होणार आहे. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये हे जे पैसे आहे ते महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एप्रिल महिना सन्मान निधी हे जे पोस्टर आहे ज्या ठिकाणी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना, आता ज्यांचे हप्ते बाकी असतील किंवा मागचा एखादा हप्ता आला नसेल, काही महिलांना पाचशे रुपये मिळालेले आहेत, तर तो काय प्रकार आहे, या सर्व गोष्टींचा उहापोह असेल किंवा या सर्व गोष्टींची माहिती असेल ती आपल्या चॅनलवर आपण नेहमी देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचा जर हप्ता आला नसेल किंवा हा हप्ता तुमचा येणार की नाही हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण तुमच्या सर्व अडचणींची उत्तरं देत जाऊ किंवा तुम्ही कमेंट करून देखील सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.